Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मानवाधिकार दिनानिमित्त मानवाधिकार संरक्षण संघटनेच्या वतीने सामाजिक कार्यकर्ते, मानवाधिकार कार्यकर्ते तसेच पत्रकारांचा भव्य सन्मान सोहळा उत्साहात आणि दिमाखात पार पडला. बुधवार दहा डिसेंबर रोजी मानवाधिकार दिनाचे औचित्य साधून समाज कल्याण हॉल येथे मानवाधिकार दिनी मानवाधिकार कार्यकर्ते व सामाजिक कार्यकर्त्यांचा वार्षिक सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात अनेक मानवाधिकार कार्यकर्ते, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते यांना पुष्पगुच्छ आणि पेन देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पत्रकार सुरक्षा समितीचे संस्थापक अध्यक्ष यशवंत पवार हे होते. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून अखिल भारतीय जनजागृती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष इब्राहिम जमादार, पत्रकार कृती समितीचे अध्यक्ष अप्पासाहेब लंगोटे, मयूर एक्सप्रेस न्यूज चॅनलचे संपादक इलियास शेख आदी उपस्थित होते. मान्यवरांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. संपूर्ण सोहळ्याचे सूत्रसंचालन मानवाधिकार संरक्षण संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सादिक शेख यांनी केले. मानवाधिकार जागृतीचा संदेश समाजात प्रभावीपणे पोहोचवत सोलापुरातील हा सन्मान सोहळा अत्यंत यशस्वी व प्रेरणादायी मानला जातोय.